उपवासासाठी एकदम अशी छान चटपटीत अशी आपण ही तळायची मिरची बनवत आहोत. सगळ्यात आधी या पद्धतीच्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि त्या या अशा मधोमध कापून घेतलेल्या आहे. या पद्धतीने सगळ्या अशा मधोमध कापून घेतल्या. या अशा सगळ्या याच पद्धतीने कापून घेतल्या. आता बटाटा घेतलेला आहे आणि तो या उकडलेला बटाटा घेतला आणि तो किसणीने किसून घेतला. आता जेवढ्या आपल्या मिरच्या असेल तेवढाच बटाटा घ्यायचा आहे किसून. आता मी फक्त एकच बटाटा किसलेला आहे. आता बटाटा किसून झालेला आहे. बटाट्यामध्ये हा थोडंसं चवीनुसार मीठ टाकून घेतलं. आता कोथिंबीर उपवासाला चालत असली तर ती कोथिंबीर ही एकदम स्वच्छ धुवून आणि बारीक कापून टाकलेली आहे. भाजून घेतलेला शेंगदाण्याचा कूट 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडासा लिंबू पिळून टाकायचा, यामुळे जी तिखट असलेली मिरची ती तिखट लागत नाही आणि एकदम छान चवीची अशी आपली ही चटपटीत मिरची लागते. थोडासा चटपटीतपणा याला येतो. आता मी चमचा साईडला ठेवून देते आणि हाताने सगळं एकजीव केलेलं आहे. आता ह्यो जो मसाला केलेला आहे तो या पद्धतीने असा मिरचीमध्ये जी कापून घेतलेली त्यामध्ये घातलेला आहे आणि जेवढं शक्य होईल तेवढं असंही लावलं. या पद्धतीने मी सगळं कोटिंग केलेलं आहे बटाट्याचं आणि वाटीमध्ये सगळ्या मिरच्या ठेवायच्या.
याच पद्धतीने सगळ्या मिरच्यांना सगळं आतून बाहेरून असं कोटिंग केलं. जेवढं शक्य होईल तेवढे हे बी पण काढून घेतलेलं आहे, म्हणजे तिखट लागत नाही जास्त. शक्यतो ह्या ज्या मिरच्या आहेत ते जास्त तिखट नसतात. आता बटाट्याचा जो मसाला केलेला आहे थोडासा कमी पडला, आपल्या 4 ते 5 मिरच्या अशा शिल्लक आहे. त्यामध्ये फक्त लिंबू, शेंगदाण्याचं कूट आणि मीठ असं घातलं तेही आणि त्याचेही भजे काढले ते एकदम छान लागतात. ते शेंगदाण्याचा कूट असा दाबून बसत नाही, त्यामुळे थोडासा वलचटपणा येण्यासाठी त्यामध्ये लिंबू पिळून आणि शेंगदाण्याचा कूट जाड न करता तो एकदम बारीक असा केला तोही छान लागतो. आता या पद्धतीने आपल्या ह्या मिरच्या सगळ्या कोटिंग लावून झालेल्या आहे. आता याच वाटीमध्ये आपण या भज्यांना लावण्यासाठी पीठ मळून घेऊ, त्यामुळे मी या पद्धतीने ठेवल्या. थोडीशी आपल्याला भगर भाजून घ्यायची, एकदम एक छोटी वाटी एवढी घेतलेली आहे, अंदाजानेच घेतलेली, आणि ती भाजून घ्यायची आहे. आणि त्यामध्येही 1 ते 2 चमचे असा आपल्याला साबुदाणा टाकायचा आहे आणि तोही भाजून घ्यायचा आहे, खमंग असा भाजून घ्यायचा आहे. आता हे थंड झालेलं आहे आणि याचा एकदम असं बारीक पीठ बनवून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे काय होतं, खमंगपणा येतोच, पण पीठही एकदम बारीक असं होतं. आता या पद्धतीने हे पीठ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला काही मसाले टाकायचे पुन्हा ते टाकून घेऊ. आता हे जे उपवासाचं लाल तिखट असतं ते वेगळंच असतं, म्हणून मी यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे. नाही टाकलं तरी आपली मिरचीची जी पेस्ट असते ती टाकली तर चालेल. आणि थोडंसं असं मीठ टाकलेलं आहे पिठामध्ये. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून ज्या पद्धतीने भाज्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मळून घेतलं. आता थोडं थोडं पाणी टाकून भाज्याला पीठ मळतो त्याच पद्धतीने पीठ मी थोडंसं मळून आणि 5-10 मिनटं हे पीठ आहे ना भिजत ठेवायचं, म्हणजे त्याला चिकटपणा येतो आणि ते छान असं आपण ही जी मिरची बनवायची त्याला लागल्या जातं.
आता 5 ते 10 मिनटं मी असंच भिजत ठेवते पीठ, म्हणजे त्याला छान असा चिकटपणा येतो. आता या लोखंडी कढईत तेल तापायला ठेवलेलं आहे आणि पीठही एकदम छान असं झालेलं आहे, म्हणजे भिजलेलं आहे. या पद्धतीने थोडासा असा पिठाला चिकटपणा आणि एवढं असं घट्ट पातळ ठेवायचं आहे. आता थोडंसं तेल तापलंय की नाही ते पाहू, पण अजून तेल तापलेलं नाही आहे म्हणून आपण थोडंसं थांबू आणि तेल तापून देऊ. आता तेल तापलेलं आहे. आता चमचा बाजूला काढून असं या देठ पकडून आणि अशी गोल मिरची या पिठामध्ये बुडवायची, म्हणजे सगळ्याला लागल्या जाईल आणि आपण जे कोटिंग केलेलं आहे तेही निघणार नाही. बघा, तेलात सोडतानाही एकदम छान असं कोटिंग झालेलं आहे पिठाचं पण, आणि तेलात सोडताना देठ पकडूनच अशी सोडायची. आता तळत असताना तेलाला ताव आला येऊन दिला आणि तळताना गॅस एकदम कमी ठेवलेला आहे, कारण आपण कच्चीच मिरची मसाला टाकलेला आहे म्हणून ती तळल्या गेली पाहिजेत, म्हणून एकदम कमी गॅसमध्ये तळून दिली म्हणजे आतमधूनही शिजल्या जाते. या पद्धतीने सगळ्या मिरच्या पॅनमध्ये सोडून घेऊ. या एकादशीला नक्कीच या पद्धतीने मिरच्या बनवून खा. कोणताही उपवास असला तर याच पद्धतीने बनवून खा. आता कोणी कोणी भगर खात नाही, मग या पिठा हे जे पीठ कालवलेलं आहे त्यामध्ये शिंगाड्याचं पीठ तेही चालन, शिंगाड्याच्या पिठामध्ये केल्यास तरी चालन. आता मी एकाच वेळेस सगळ्या मिरच्या तळून घेतल्या आणि एवढं पीठ शिल्लक आहे. आता एकदम कमी गॅसमध्ये होऊन द्यायच्या आहे. जे आधी काढलेली टाकलेली ती आपण पलटी करून घेऊ आणि अजिबातही पीठ निघालेलं नाही.
थोड्या थोड्या पलटी करून घेऊ, म्हणजे जळणार नाही. अजिबातही जळत नाही, कारण आपण गॅस कमीच ठेवलेला आहे आणि कमीच गॅसमध्ये तळायचे आहे. म्हणजे आतमधून जी मिरची आहे, आता हिचं कातडं थोडंसं जाड असतं, म्हणून कमी गॅसमध्ये तळली की ती आतून बाहेरून असं मस्त अशा शिजल्या जात्या. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशा तळून द्यायच्या. आणि बघा, अजिबातही पीठ किंवा आपण जे बटाट्याचा मसाला बनवलेला आहे तो निघालेला नाही. एकदम छान खिचडीसोबत एकदम छान अशी ही मिरची लागते. एकादशीला नक्कीच बनवून खा. उपवासाचे मिरचीचे भजे अशा पद्धतीने आपले उपवासाचे मिरचीचे भजे बनवून झालेले आणि चवीला एकदम छान असे भजे लागत्या. आणि यामध्ये आपण बटाटा, शेंगदाण्याचा कूट आणि आतमधूनही बटाटा आणि शेंगदाण्याचं कूट तळल्यामुळं एकदम खुसखुशीत असे लागत्या. या उपवासाला नक्कीच बनवा आणि नक्कीच सगळ्यांना आवडेल. मी अजून थोड्याशा तळून देते.
आदत अच्छी पर सावध शहरी से हो सकती है जुर्म शहर। इसीलिए इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित।
आता हे भजे आहे ते सगळे काढून घेऊ आणि एकदम छान असं झालेले आहे. आणि तळलेही खूप छान गेलेले आहे.
अपनों की सुरक्षा के लिए मजबूत साथ इंडियन मेडिकल एसोसिएशन द्वारा प्रमाणित।
बघा, मस्त असे भजे झालेले. एकदा ह्या उपवासाला नक्कीच असे भजे बनवून बघा.